डांबरी रस्त्यापासून साधारणपणे दोनशे मीटरच्या अंतराची प्रॉपर्टी आहे आणि पाठीमागे बघाल तो आपला बोंडी गावचा बस स्टॉप, ज्याच्या पाठीमागे तुम्हाला नव्वद गुंठ्याची आपली प्रॉपर्टी ही मिळून जाणार आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आहोत गाव खालगाव, तालुका रत्नागिरी, जिल्हा रत्नागिरी आणि येथीलच आजची ही नव्वद गुंठ्याची प्रॉपर्टी तुमच्यासाठी. मित्रांनो, सातबारा फक्त दोन नावं आहेत आणि वर्ग एक प्रकारची आजची ही शेतजमीन आहे. आता या प्लॉटमध्ये आपण पाहायला गेलात तर थोडीफार काजूची झाडं आहेत, थोडीफार आंब्याची झाडं आहेत आणि ते पाहायला गेलात तर भाताच्या कांडाळ्या आहेत. साधारणपणे ऐंशी टक्के प्लॉट हा मातीचा प्लॉट आहे आणि वीस टक्के प्लॉट हा कातळ प्लॉट आहे. कातळ माती मिक्स या स्वरूपाचा आजचा हा ॲग्रिकल्चर प्लॉट. आता प्लॉटमध्ये आपण चांगल्या प्रकारे ओपन स्पेस असल्यामुळे आपल्याला पाहिजे त्या प्रकारचं प्लांटेशन हे निश्चित स्वरूप करू शकता, कारण चांगल्या प्रकारे ओपन स्पेस आहे आणि प्लॉटच्या समोरच आपण पाहू शकाल की जबरदस्त अशा प्रकारचा हा आपला कोकणातला निसर्ग. ते समोरच आपण छानपैकी घर बांधून आपल्या निसर्गाचा आनंद घेऊ शकता, मस्तपैकी गरमागरम चहाचा एक झुरका घेत. आता या प्रॉपर्टीपासून मार्केट म्हणाल तर जाकादेवीची मोठी बाजारपेठ जवळपास एक साडेसात किलोमीटरच्या अंतरावर आहे. बस स्टॉप म्हणाल तर मोजून एक दोनशे मीटरच्या अंतरावर, म्हणजे प्लॉटच्या बाहेरच तुम्हाला मेन रोडला लागूनच बस स्टॉप देखील उपलब्ध आहे खालगाव या गावचा. आता रेल्वे स्टेशन रत्नागिरीचं आहे, साधारणपणे अर्ध्या तासाच्या अंतरावर. मित्रांनो, या नव्वद गुंठा ॲग्रिकल्चर प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन समजून घेण्यापूर्वी ही आहे शेतजमीन, त्यामुळे ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला आवश्यक आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपलाही नक्की मिळून जाईल. साधारणपणे चाळीस ते पंचेचाळीस काजूची कलमं या प्लॉटमध्ये तुम्हाला मिळून जातात. आता आपण पाहू शकाल की छानपैकी काजू लागायला देखील सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, ही मातीच आहे पूर्णपणे, साधारणपणे ऐंशी टक्के आपण बोललोय मी, पण बऱ्यापैकी प्लॉट हा मातीचा प्लॉट आहे. पाण्यासाठी तुम्हाला विहीर किंवा बोर याची नक्की सोय करावी लागेल. आत्ताच्या घडीला प्लॉटच्या शेजारी जी रहिवासी वस्ती आहे आणि त्यांच्यावर जी विहीर आहे त्यांच्या इथे साधारणपणे साठ ते पासष्ट फुटावर पाणी लागलं आहे. आपण तोच अंदाज घेऊन चालूया, एक साठ ते सत्तर फुटावर तुम्हाला पाणी हे नक्की मिळून जाईल. लाईट तर शेजारीच उपलब्ध आहे. आता या प्रॉपर्टीमध्ये नेटवर्क म्हणाल तर Jio, Airtel, B S N L हे जे मेजर नेटवर्क प्रोव्हायडर आहेत या सगळ्यांचं फुल कव्हरेज या प्लॉटमध्ये तुम्हाला मिळून जात आहे. मित्रांनो, वाडी वस्तीच्या अगदी जवळ आहे आणि छानपैकी कोकणामधला प्लॉट तुम्हाला पाहिजे असेल तर या प्लॉटचा आपण नक्की विचार करू शकता. प्लॉट छोटा आहे, नव्वद गुंठ्याचा आणि व्हॅल्युएशन देखील खूप रिझनेबल आहे. मित्रांनो, या छानपैकी निसर्गाच्या सानिध्यामध्ये असलेल्या आजच्या या ॲग्रिकल्चर प्लॉटचं नव्वद गुंठ्या प्लॉटचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे वीस लाख रुपये नॉन नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो हा प्लॉट आवडला असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपला नक्की मिळून जाईल किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट ही आपण शेड्यूल करू शकता. आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स मला कसे वाटतात, आवडत असेल तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत Shri Swami Samarth.